छत्रपती शिवाजी महाराज हा प्रत्येकाच्याच अस्मितेचा आणि अभिमानाचा विषय. मात्र हल्ली महाराजांच्या नावाभोवती वादाचं वादळ घोंगावू लागलंय आणि या वादात आता आणखी नव्यानं भर पडली आहे. त्याचं झालं असं, पुण्यातील एका कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीवरून एक विधान केलं, ज्यावरून आता नवा वादंग निर्माण झालाय. रायगडावरती शिवाजी महाराजांचा उत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केला असून सगळं काही लोकमान्य टिळकांनी शोधून काढलं असल्याचं मोहन भागवत यांनी त्या कार्यक्रमात म्हटलंय. त्यामुळे भागवत यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे विरोधकांना तर आयतं कोलीत मिळालंय. संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा मग विजय वडेट्टीवार, एवढंच काय तर सध्या महायुतीत असलेल्या अजित पवारांच्या पक्षाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा मोहन भागवत यांना लक्ष्य करत त्यांनी केलेला दावा अक्षरशः खोडून काढलाय. तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या विषयावरती नो कमेंट म्हणत मौन बाळगलंय. मी कोणाचंही स्टेटमेंट ऐकलं नाहीये, त्यामुळे मी त्यावरती प्रतिक्रिया देणार नाही असं विधानही देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना केलंय. आधी raj thackeray, त्यानंतर आता मोहन भागवत. शिवरायांच्या समाधीचा शोध नेमका कोणी लावला यावरून होणारा हा वाद आजही कायम आहे. शिवाय यावरून नेहमीच दोन गट तयार झालेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पण नेमकं खरं काय? शिवाजी महाराजांची समाधी नेमकी कोणी शोधली, टिळकांनी की फुलेंनी? इतिहास काय सांगतो? चला जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सुरुवातीला मोहन भागवत यांनी काय स्टेटमेंट केलंय ते विस्ताराने पाहूयात आणि त्यानंतर याविषयी इतिहास काय सांगतो तेही सांगते. काल पुण्यामध्ये मिलिंद पराडकर यांच्या तंजावरचे मराठे या पुस्तकाचं मोहन भागवत यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. यावेळी मोहन भागवत यांनी महाराजांच्या समाधीचं श्रेय हे लोकमान्य टिळकांना दिल्यानं नवा वाद सुरू झाला. असं ते काय म्हणाले की शिवाजी महाराजांचं राज्य किती होतं? आज सरकारी महाराष्ट्र आहे तेवढंही नव्हतं, पण आग्र्याहून परत आल्यानंतर स्वराज्य येणार हे निश्चित होतं. सर्वांना संघर्ष सापडला, सर्वांना मार्ग सापडला आणि सर्व यशस्वी झाले. शिवाजी महाराज इंग्रजांविरुद्ध लढले, शिवाजी महाराज इथेच होऊन गेले, त्यांचं स्मरण व्हावं आणि जागरण व्हावं म्हणून रायगडावरती उत्सव सुरू केला, टिळकांनी ते सर्व शोधून काढलं वगैरे वगैरे. मात्र त्यांच्या या वगैरे वगैरे मध्ये त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं याबाबत साशंकता असल्याचं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत म्हणत आहेत. पण हे बोलत असताना महाराजांची समाधी महात्मा फुलेंनीच शोधली असल्याचं सावंत म्हणतात. इंद्रजित सावंत यांनी रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीचा इतिहास सांगणारं शिवछत्रपतींच्या समाधीचा शोध व बोध हे पुस्तक लिहिलंय. 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराज यांचं निधन झालं. त्यानंतर काही दिवसांनी छत्रपती संभाजी महाराजांनी रायगडावरती त्यांची समाधी बांधली असं इतिहासकार सांगतात. इंद्रजित सावंत यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे 1925 ते 26 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार झाला. त्यापूर्वी 1895 पासून लोकमान्य टिळकांनी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा म्हणून वर्गणी गोळा करायला सुरुवात केली होती. पण या दरम्यान 1920 मध्ये लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला. मधल्या 25 वर्षात बऱ्याच घटना घडल्या. हजारो रुपये गोळा झाले होते, पण त्यातील एकही पैसा शिवस्मारकासाठी खर्च केला नसल्याचं इंद्रजित सावंत म्हणतात. पण तो फंड डेक्कन बँकेत ठेवला होता. त्या समाधीचे नकाशे सुद्धा उपलब्ध आहेत. दरम्यानच्या काळात महात्मा फुले तिथे गेल्याचा उल्लेखही आढळतो. 1880 साली ज्योतिबा फुले पुण्याहून रायगडला चालत गेले. तिथे झाडाझुडपात हरवलेली आणि पालापाचोळ्यात दिसत नसलेली शिवाजी महाराज यांची समाधी ज्योतिबा फुले यांनी शोधून काढली. त्या ठिकाणी साफसफाई केली आणि शिवरायांच्या समाधीवरती फुलं वाहिली. ही माहिती ज्योतिबा यांनी पुण्यात येऊन सारसबाग जवळ असलेल्या हिराबागेत एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या आयोजित शिवसमाधी विषयक सभेत स्वतः त्यांनी सांगितल्याची नोंद मिळते. याच सभेत शिवजयंती उत्सव सुरू करण्याचा विचार सुद्धा त्यांनी मांडला आणि त्याला सर्वानुमते पाठिंबा सुद्धा देण्यात आला होता. त्या बैठकीत शिवजयंतीसाठी लोकवर्गणी जमवण्याचा निर्णय झाला. एकूण 27 रुपये त्या सभेत जमले होते. त्यातील 3 रुपये हे स्वतः ज्योतिबा फुले यांनी दिले होते. अशा प्रकारे 1880 साली पुण्यात आणि रायगडावरती शिवजयंती उत्सवाची ज्योतिबा फुले यांनी सुरुवात केली. त्यांचे सहकारी कामगार नेते राव बहादूर राव नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईच्या लालबाग आणि परळ या गिरणी कामगारांच्या वस्त्यांमध्ये शिवजयंती उत्सव सुरू केला. पुढे 1893 साली या गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप लोकमान्य टिळक यांनी दिला. त्यामुळे असं म्हटलं जातं की शिवजयंती सुरू करण्यात महात्मा फुले आणि ती मोठी करण्यात लोखंडे आणि लोकमान्य टिळक यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळे मोहन भागवत यांनी इतिहासाचा व्यवस्थित अभ्यास करावा असा सल्ला सुद्धा इंद्रजित सावंत यांनी दिलाय. आधी राजकोटवरील महाराजांचा पुतळा, त्यानंतर आता महाराजांच्या समाधीवरून केलेला दावा भाजपच्या पथ्यावर पडणार असं बोललं जात आहे. कारण विरोधक तरी आयती चालून आलेली संधी कशी सोडतील? संजय राऊत यांनी मोहन भागवत यांच्या दाव्यावरती प्रतिक्रिया दिली आहे. शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुले यांनीच शोधली, त्यांचं योगदान सर्वांनाच माहीत आहे. लोकमान्य टिळक आणि महात्मा फुले या दोघांनी सुद्धा महाराजांबाबत ज्या भूमिका घेतल्या त्या अतिशय महत्त्वाच्या होत्या, त्यामुळे या वादात कोणीही पडू नये असं संजय राऊत म्हणाले. तर दुसरीकडे तुम्ही इतिहासाचे विकृतीकरण करत आहात असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. छगन भुजबळांनी सुद्धा भागवतांचा हा दावा अक्षरशः खोडून काढला. शिवाजी महाराजांची समाधी ही महात्मा फुले यांनीच शोधून काढली असून शिवजयंती उत्सव सुद्धा फुलेंनीच सुरू केला असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलंय.
2022 मध्ये औरंगाबादमधील म्हणजेच आत्ताच्या संभाजीनगरमधील एका सभेत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सुद्धा रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी लोकमान्य टिळक यांनी बांधली असा दावा केला होता. ज्यानंतर सुद्धा मोठा वाद झाला, आरोप प्रत्यारोप झाले, स्पष्टीकरण सुद्धा देण्यात आलं. काही दिवसांपूर्वी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर झालेला वाद हा अगदीच ताजा आहे. काही दिवसांपूर्वी सुद्धा महाराजांच्या वाघ नखांवरून मोठ्या प्रमाणात राजकारण सुद्धा झालं होतं आणि आता सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलेलं हे विधान, ज्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील वादाच्या नव्या अंकाला सुरुवात झाली आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, राजकारणासाठी महाराजांचा जो सर्रास उपयोग केला जातोय तो खरंच गरजेचा आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.